परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा केसरजवळगा शाळेचा अत्यंत सुंदर असा शाळेच्या नावाचा बोर्ड मुरुम येथील प्रसिद्ध कला शिक्षक श्री कामशेट्टी यांच्या सुंदर हस्ताक्षरामध्ये अतिशय सुंदर अशी चित्रकृती या ठिकाणी तयार झालेली आहे. तर हे आमचे मुरुमचे पेंटर आदरणीय कामशेट्टी सर, ज्यांचं नाव पूर्ण राज्यभर अत्यंत सुंदर अशा कलाकृतीमध्ये गाजतंय, त्यांच्या हस हस्तकलेतून अत्यंत सुंदर अशी नक्षीकाम या ठिकाणी झालेलं आहे, सुंदर असं पेंटिंग झालेलं आहे. जिल्हा परिषद धाराशिव यांचा सुंदर असा लोगो या ठिकाणी त्यांनी काढलेला आहे. तसेच इकडे ह्याच बाजूला सुद्धा बेटी पढाव बेटी बचाव आणि बेटी पढाव अत्यंत सुंदर असा लोगो या ठिकाणी काढलेला आहे. शाळेची स्थापना ही खूप जुनी शाळा, अठराशे पंच्याऐंशी सालाची सालाची ही शाळा असून अत्यंत सुंदर असं काम या ठिकाणी झालेलं आहे. आणि सध्या हे जे कला शिक्षक आहेत, अंशकालिक निदेशक म्हणून जिल्हा परिषद प्रशाला मुरुम या ठिकाणी कार्यरत आहेत. धन्यवाद.